सोलापूरची अल्पवयीन मुलगी प्रेमात पडली. 2 वर्षांपासूनची ऑनलाईन ओळख, त्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. तो आपल्या प्रेयसीला घेऊन जाण्यासाठी सोलापुरात आला. दोघे काही तासात निघणार होते, पण संशय आला आणि त्यांचा प्लॅन फिसकटला. समीरची इंस्टाग्रामवरून सोलापूर जिल्ह्यातील एका तरुणीशी ओळख झाली. अल्पवयीन मुलगी एकुलती एक असल्यानं ती आई वडिलांची लाडकी. समीर आणि मुलगी तासनतास एकमेकांशी चॅट करायचे. अशात समीरनं तिला लग्नाचं आमिष दाखवलं. मुलगी देखील त्या आमिषाला भाळली. तो तिला घेऊन जाण्यासाठी सोलापुरात आला. विशेष म्हणजे दिल्लीहून सोलापूर येथे येण्यासाठी समीरला त्या मुलीनं 4000 रुपये ऑनलाईन पाठवले. सोलापुरात आल्यानंतर त्याला एका हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था त्या मुलीनं करून दिली. इतकंच काय तर मुलीनं समीरला स्वतःच्या घरातून मॅगी तयार करून हॉटेलमध्ये जाऊन स्वतःच्या हातानं खाऊ घातलं. 2 दिवसाच्या मुक्कामानंतर दिल्ली जाण्याचा दिवस उजाडला. जाण्यापूर्वी दोघे एका ठिकाणी गेले. तिथे एकमेकांच्या हातात दोरा बांधताना तिथल्या लोकांना संशय आला आणि त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. तेव्हा संपूर्ण प्रकार समोर आला. पोलिसांनी समीरवर गुन्हा दाखल केला आहे.